MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील अनभुलेवाडी येथील शासनाची जलजीवन जलमिशन योजनाच चोरीला गेल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थ राजेंद्र इंगळे यांनी विद्यमान सरपंचांवर केला आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार जलजीवन जलमिशन योजनेअंतर्गत शासनाची विहीर अनभुलेवाडी येथे या ठिकाणी खोदण्यात आली आहे. त्या विहिरीतून गावाला पाणी पुरवठा करण्यासाठी एक पाईपलाईन पाण्याच्या टाकीपर्यंत चारी खोदून गाडून आणली गेली. मात्र ज्या चारीत जलजीवन योजनेची पाईपलाईन गाडून आणली त्याच चारीत दुसरी एक खाजगी पाईपलाईन गाडून आणली गेली असल्याचे इंगळे म्हणाले. सरपंच आणि संबंधित अधिकाऱ्यांनी संगनमताने भावी काळासाठी त्या सरकारी विहिरीतून पाणी वापरासाठी तजवीज आत्ताच करून ठेवली असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. या एकंदरीत प्रकाराबाबत संबंधित विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांपर्यंत पुराव्यानिशी पत्रव्यवहार करूनही या गोष्टीकडे सर्वांनीच कानाडोळा केल्याचंही ते म्हणाले. जलजीवन जलमिशन योजनेच्या या घोटाळ्याप्रमाणेच पाण्यासाठी इतर योजनाही या गावात आल्या, मात्र त्या कागदावरच राहिल्या. सगळ्या निधी सरपंच आणि त्यांच्या साथीदारांनी संगनमताने गडप केल्यामुळे गावात आज भीषण पाणी टंचाई आहे. सरपंच यांच्या अशा कामामुळे कोणत्याही योजनेतून एक लिटरभर पाणीही गावकऱ्यांना मिळालं नाही, असा आरोपही त्यांनी यावेळी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना केला. त्यामुळे या प्रकरणाची शहानिशा प्रशासनाकडून केली जाणार का? राजेंद्र इंगळे यांच्या आरोपाप्रमाणे प्रशासन वस्तुस्थिती जाणून घेऊन दोषींवर कारवाई करणार का, हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे.
काही गावात कुठं पाण्याची चोरी होईल, काय होईल, पण ह्या अनभुलेवाडी गावात हां जलजीवन योजनेचीच चोरी झाली. अख्खी योजना चोरीला गेली म्हणलं तरी काय हरकत नाही. म्हणजे उद्या काय आहे, नुसतं दाखवायला स्ट्रक्चरवर जलजीवन, पण अंडरग्राऊंड आंतर म्हणजे थोडक्यात सरपंचाच्या हितसंबंधाचं पाणी, जनतेला पाणी 1 लिटरसुद्धा भेटणार नाही आणि भेटलं बी नाही आज तागायत.
मी माणिक बापू किशवे या गावचा रहिवासी. मी असंच यांचं या ग्रामपंचायतीचा भोगळ कारभार आतापर्यंत असाच चालवलेला आहे, चाललेला आहे. काहीतरी कुरघोड्या करायच्या, काहीतरी करायचं, मनमानी कारभार यांचा सुरूच आहे. पाण्याच्या विषयात पाईपलाईन त्यांनी टाकलेली आहे, डबल पाईपलाईन टाकलेली आहे, एक शासकीय आणि एक खाजगी. शासकीय योजना झाल्या तरी पण आतापर्यंत आता टँकरनंच पाणी चालू आहे. आतापर्यंत गावाला पाणी एक लिटरभर पाणी काय प्यायला मिळालेलं नाही.
नुसतं कागदावर योजना.
नुसतं कागदावर योजना तयार करायची आणि काम चालू करायचं आणि असंच पैसे पैसे सरकारी ह्याची वाट लावायची, याच्याशिवाय दुसरं काही नाही.
MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.